शशिकांत नाईक सर्व आपल्या नेतृत्वाखाली होते. त्यावेळेला 100% आपली नगर परिषद येणार आहे. त्यामुळं तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यावं. अधिक वेळ न घेता आता आपल्या इथं.
मध्ये अनेक मूलभूत प्रश्न, समस्या, अडचणी आहेत ज्या प्रलंबित आहेत, जसे की पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या. या सर्व समस्यांवर काम करून मोदीजी व देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली ही विकास गंगा मला मोहोळ शहराच्या प्रत्येक प्रभागामध्ये पोहोचवायची आहे आणि ही माझी जबाबदारी असेल. आपण सर्वजण पाहतोय की केंद्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे सरकार आहे. म्हणूनच मोहोळ शहरामध्ये जर आपल्याला परिवर्तन घडवायचे असेल, शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल, मोहोळ शहरासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून तो आपल्याला त्याच्यावर काम करायचे असेल, मोहोळ शहराचे परिवर्तन करायचं असेल, कायापलट करायचा असेल तर मोहोळ नगर परिषद भारतीय जनता पार्टीला कमळ हे फुललेच पाहिजे.
आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व 20 उमेदवार व नगराध्यक्ष यांना तुम्ही निवडून दिले पाहिजे, ही सर्व तुमची जबाबदारी आहे. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मी मोहोळकरांना आश्वासन करत इच्छिते की मोहोळ शहरासाठी जास्तीत जास्त निधी आणून मोहोळ शहराला एक स्वच्छ, सुंदर आणि विकसित शहर संकल्प सर्व 20 उमेदवारांच्या वतीनं मी करते. मोहोळ शहराच्या विकासाच्या मुख्य प्रवाहाला घेऊन जाण्याचा प्रवास आपल्या सर्व मोहोळकरांशिवाय शक्य नाही. म्हणूनच मी नागनाथ महाराजांच्या साक्षीने स्वच्छ सुंदर मोहोळ बनवण्यासाठी आपण मोहोळ शहराचे भविष्य भारतीय जनता पार्टीच्या नक्कीच नेतृत्वात नक्कीच उज्ज्वल करू असा शब्द मी आपल्या सर्वांना देऊ इच्छिते. येत्या नगर परिषद निवडणुकीमध्ये मोहोळमधल्या सुप्त उमेदवार मोहोळच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व 21च्या 21 जागावर कमळ चिन्हासमोरील बटन दाबून सर्व 20 उमेदवार व नगराध्यक्ष यांनाही निवडून यांना ही संधी द्यावी असा मी विश्वास व्यक्त करते. आणि आपल्या सर्वांची रजा घेण्याच्या आधी नागनाथ महाराजांच्या चरणी मी असा संकल्प करते. मी म्हणणार नागनाथ महाराज की जय, तुम्ही म्हणायचे यंदा भाजप ते. श्री नागनाथ महाराज की जय, श्री नागनाथ महाराज की जय, श्री नागनाथ महाराज की जय.
असला तर आपल्याला लवकरात लवकर संधी मिळते, चांगला निधी मिळतो. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री महोदय या जिल्ह्याचं रूप बदलत आहे. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना ताकद देत आहे. याही नगरपालिकेमध्ये आज पहिल्यांदाच मालकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची नगरपालिका नगरपंचायत तर बिनविरोध केलेलीच आहे. मालक 100% या मोहोळच्या नगरपालिकेमध्ये लक्ष देऊन नगरपालिका मोहोळ सुद्धा 20+1 100% निवडून आणतील आणि याच्यापेक्षाही डबल निवडणूक 3 तारखेला बघायला मिळेल. मित्रांनो, मालक तुमची सगळी इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या मागे देवाभाऊ आणि जयभाऊचा हात आहे, त्यामुळं आमच्या मोहोळच्या मागे सुद्धा तुमचा हात असला पाहिजे, ही भावना सगळ्यांची आहे. या ठिकाणी जयभावना पुढे बरेचसे कार्यक्रम आहेत, मी रोज येत जाईन, मी आपल्या पुढे बोलत जाईन, पण विनंती करतो मित्रांनो, ही निवडणूक आहे, कुणी ही निवडणूक सोपी समजू नका. ही निवडणूक सोपी कधीच समजायची नाही. आपल्या समोरच्या व्यक्तीला कधीही बेदखल समजू नका. या ठिकाणी प्रत्येकाच्या मनगटामध्ये जेवढी ताकद आहे त्या ताकदीनं प्रत्येकाने 100 मतदार जर गोळा केले तर या नगरपालिकेची निवडणूक अतिशय सोपी होणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, या ठिकाणापासून आतापासून 2 तारखेपर्यंत प्रत्येकाने जबाबदारी घ्या. आपल्या मतदारसंघातील, आपल्या यादीतील जे बाहेरगावी गेलेले मतदार असतील, जे नातेवाईक मतदार असतील, या तालुक्याचे काही हितसंबंध असतील, या सगळ्यांनी आपापल्या परीने प्रयत्न करून या नगरपालिकेचा झेंडा 2 तारखेला लावून या नगरपालिकेचं गिफ्ट देवभावना देऊया आणि जय भवानी अशी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.